हितेश जाधव या 29 वर्षीय अवलियाने पेण ते लडाख मोटारसायकलवरून 21 दिवसात केला प्रवास पूर्ण. पेण येथील हितेश जाधव या 29 वर्षीय अवलियाने पेण ते लडाख मोटारसायकलवरून 21 दिवसात प्रवास पूर्ण केला आहे. पेण ते लडाख या प्रवासाचा अभ्यास सातत्याने गेली 2 वर्ष हितेश करत होता. या प्रवासादरम्यान त्याला अनेक कठीण समस्या, रोमांचक दृश्य, मोठमोठ्या दऱ्या, डोंगर आणि या दरम्यान राहणारे नागरिक आणि तेथील राहणीमान या सर्वांचा अभ्यास करता आला. 15 जून ते 6 जुलै असा 7500 किलोमीटरचा मोटारसायकल प्रवास करून हितेश जाधव पेणला सुखरूप पोहोचल्याने मित्रांनी, नातेवाईक आणि आई-वडिलांनी औक्षण करून त्याचे स्वागत केले. Kiran Bandhankar, Sanwad Marathi live, Pen.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.